नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत एका नवीन ब्लॉगमध्ये. हा आहे बैलपोळ्याचा भाग दुसरा. तर मित्रांनो, प्रत्येक गावाची एक वेगवेगळी परंपरा असते, तसंच बैलपोळा ही वेगवेगळ्या गावात वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण बैलपोळा सणाचं महत्त्व, त्याचा उगम आणि मुख्य वैशिष्ट्य सविस्तर पाहिलं. पण आपण आज ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत दुसऱ्या गावची बैलपोळा, जिथे बैलपोळ्याचं वेगळंच स्वरूप, वेगळी परंपरा आणि आगळी वेगळी रंगत अनुभवायला मिळते. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बैलपोळ्याची तयारी अगदी सुरुवातीपासून पाहणार आहोत. अर्थात बैलांना आंघोळ घातल्यापासून ते शेवटपर्यंत, अर्थात बैलांची मिरवणूक तथा बैलांची पूजा व गावातील बैलांची शर्यत, सर्व काही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला तर मित्रांनो, सुरुवात करूयात आजच्या या व्हिडिओला. मित्रांनो, बैलपोळा दिवशी सर्वप्रथम बैलांना आंघोळ घातली जाते. जसं की आपण पाहू शकता, बैलांना चांगल्या पद्धतीने धुतले जात आहे. हे एक शेतकऱ्यासाठी सर्वात आनंदाचा क्षण असतो, जो की प्रत्येक शेतकरी आनंदाने अनुभवत असतो. यात स्वतःच्या लहान बाळाला कसं आपण आंघोळ घालतो तसं बैलाला आंघोळ घातली जाते व त्यानंतर बैलांच्या शिंगांना रंग, त्यासोबतच काही लोक पायाला रंग मारतात, जेणे की बैल जास्त उठून दिसतात. तर काही भागामध्ये बैलांना काजळही लावलं जातं. मित्रांनो, आपण पाहू शकता की बैलांच्या शिंगांना भगवा कलर दिलेला आहे, त्यासोबतच गुडघ्यापर्यंत बैलांना गुलाबी कलर दिलेला आहे आणि त्यांना सजावटीमध्ये नवीन व्यसन, त्यासोबतच नवीन गोंडे लावलेले आहेत, जेणे की बैल खूप जास्त उठून दिसत आहेत. आता बाकीची बैलाची सजावट ही घरी गेल्यानंतर केली जाते. मित्रांनो, जसं की आपण पाहू शकता की गावातील सर्व बैले सजून मंदिराजवळ जमलेले आहेत. आता मानाच्या बैलाचा पहिला मान असतो, जो की नित्यनियमाने ठरलेला असतो. पहिले ते बैल मानाचे बैल दर्शन घेतात, त्यानंतर बाकीचे बैल दर्शन घेतात. आपण पाहू शकता की किती सुंदर हे दृश्य आहे.
काय करता?
दर्शन घेतल्यानंतर ह्या गावात बैलांची शर्यत लावली जाते व जी बैलजोडी प्रथम येईल त्यांना पुरस्कारित केले जाते.
कोण आलं तर एक नंबर इटाल्याच आलं वाटतं ते काय बैल घेऊन. होय.
हा.
पहिल्या टप्पून आहे आमच्या बैल.
हा.
तर आधी आपले बैल गेलेले.
थांब ना तरी का.
नंतर बैलांना घरी नेऊन त्यांची पूजा व त्यांचं लग्न लावलं जातं. यात वेगवेगळ्या पद्धती प्रत्येक गावात पाहिल्या जातात. जसं की आपण पाहू शकता, ह्या गावामध्ये बैलांना फेरी मारायची पद्धत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा व अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोवर जय महाराष्ट्र.